नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, नागपंचमीचा दिवस खूप खास असतो. केवळ संपूर्ण कुटुंबालाच नाही तर काही वेळा या दिवशी केलेल्या चुकांचे परिणाम अनेक पिढ्यांना सुद्धा भोगावे लागू शकतात. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी वर्ज्य असलेल्या गोष्टी चुकूनही करू नये. शिवाय महिलांनी या दिवशी काही गोष्टी आवर्जून टाळाव्यात असं म्हणतात. जसं नागपंचमीच्या दिवशी घरात भाकरी चपाती केली जात नाही, महिला केस विंचरत नाही किंवा धुत नाही, असं का होतं ते जाणून घेऊया. किंवा आणखी कोणत्या गोष्टी आहेत ज्या महिलांनी विशेषतः करू नये याबद्दल जाणून घेऊया. ब्रह्मपुराणानुसार नागपंचमीच्या दिवशी पूजेसाठी ब्रह्मदेवाने नागांना वरदान दिलंय. या दिवशी नागाची पूजा केली जाते. त्यांची पूजा केल्यानं राहू, केतू, जन्मदोष आणि कालसर्पदोषांपासून मुक्ती मिळते असं म्हणतात. म्हणूनच या दिवशी इतर काही कामं करण्यास मनाई केली गेली आहे. उदाहरणार्थ, कोणत्याही कामासाठी जमीन खणू नये. या दिवशी शिवणकाम, भरतकाम करू नये, कारण नागपंचमीला चाकू, सुई या धारदार आणि टोकदार गोष्टींचा वापर अशुभ मानला जातो. शिवाय हिंदू धर्मात पौराणिक काळापासूनच सापांना देवांप्रमाणे पूजलं जातं. हा सण साजरा करण्यामागे काही पौराणिक कथासुद्धा आहेत. त्यापैकी एक म्हणजे शेतकऱ्याच्या नांगराच्या फण्यानं नागिनीची 3 पिल्लं मृत्युमुखी पडली आणि यामुळे नागदेवतांचा कोप झाला अशीही समजूत प्रचलित आहे. यामुळे या दिवशी शेतकरी आपल्या शेतात नांगरत नाही, कुणीही खणत नाही, घरी कुणीही भाज्या चिरायच्या नाही, तवा वापरायचा नाही, कुटायचं नाही असे काही नियमसुद्धा पालन करण्याची प्रथा आहे काही भागांमध्ये आजही आहे. त्याचबरोबर आणखी एका आख्यायिकेनुसार यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्प नाग होता. त्याच्या साध्या फुत्कारानं सुद्धा सर्व काही भस्म होईल. भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाला मारलं आणि गोकुळातील लोकांचं रक्षण केलं. तो दिवस म्हणजे श्रावण शुक्ल पंचमी म्हणजे नागपंचमीचा होता. तेव्हापासूनच लोक नागाची पूजा करून खास लाया दूध देतात. या दिवशी नागदेवतेबरोबरच श्रीकृष्णाची पूजा करण्याचीही परंपरा आहे. या दिवशी अंगणात रांगोळीच्या ठिपक्यांचा नाग काढतात. पाटावर चंदनानं 5 फण्यांचा नाग काढतात आणि 9 नागांची नावं घेऊन यथासांग पूजा करतात. या दिवशी चुलीवर तवा ठेवू नये, विळीने चिरू नये, तळणं करू नये. पाटावर नागाची रांगोळी काढून नागाची पूजा करावी आणि श्रावण महिन्यातील शुक्ल पंचमीला नागांची पूजा करून अनंत अनंतादी नागोभ्यम नमः असा मंत्र म्हणावा. या दिवशी स्वयंपाकात पुरणाचे दिंडे किंवा साखर खोबऱ्याचे दिंडे करावेत, उकडीचे पदार्थ करावेत आणि त्याचा नैवेद्य दाखवावा अशी प्रथा आहे. प्रत्येक भागानुसार त्यांच्या प्रथा परंपरा प्रचलित आहे आणि आपण नागपंचमी संदर्भात बालपणापासूनच या गोष्टी ऐकत आलो आहे. कारण पावसाळ्यात ही सगळी ठिकाणं नाग साप यांचे विश्रांती स्थान असतात. अनावधानानं आपल्याकडून त्यांना इजा होऊ नये म्हणून सावधगिरी बाळगायच्या दृष्टीनं हा नियम आखलाय असंही म्हणण्यास हरकत नाही. ही सावधगिरी पावसाळा संपेपर्यंत बाळगायची असते. त्या दिवशी जशी शेतमालाला सुट्टी तर तशीच गृहिणीलाही रोजच्या रांधा वाढा उष्टी काढा या कामांमधून सुद्धा सुट्टी देण्याच्या हेतूने भाजू नये, चिरू नये असा नियम केला असावा. कारण महिला स्वतःसाठी सुट्टी कधीच घेत नाही. अशा निमित्तानं तिला थोडा आराम मिळावा हा त्यामागील मूळ हेतू आहे असं म्हणतात. म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी भात खाऊ नये. नागपंचमीच्या दिवशी लोखंडी तव्याचा किंवा लोखंडी तव्याचा वापर करू नये. अनेक ठिकाणी तर नागपंचमीच्या दिवशी चूलच पेटवली जात नाही आणि शिळे अन्न खाल्ले जाते. याचबरोबर आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या नागपंचमीच्या दिवशी आवर्जून करणं टाळाव्या. ते म्हणजे नागपंचमीच्या दिवशी कोणालाही वाईट शब्द बोलू नये. त्याचबरोबर कोणाशीही नकारात्मक बोलू नये, कारण असं केल्यानं नशिबाचं रूपांतर दुर्दैवात होऊ शकतं. त्याचबरोबर नागपंचमीला सापांना मारणं, त्रास देणं किंवा इजा करणं अत्यंत निषिद्ध मानलं गेलं आहे. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करताना काळे कपडेसुद्धा घालणं टाळावं, कारण काळा रंग अशुभ मानला जातो. शिवाय स्त्रियांनीसुद्धा पूजा करताना हे कपडे परिधान करू नये असंही सांगितलं गेलं आहे. तर ही सर्वात मोठी चूक नागपंचमीच्या दिवशी स्त्रियांनी अथवा पुरुषांनी करू नये असं म्हणतात. धन्यवाद.